नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पोकळ्याची भाजी, म्हणजेच पोकळ्याचं पाणी. ही भाजी जास्त प्रमाणात खानदेशात पिकते आणि खानदेशात खूप प्रमाणात खाल्ली जाते. रात्रीच्या जेवणात ही हमखास असते. ही भाजी पावसाळ्यात पिकांच्या मध्ये किंवा इतर ठिकाणी सुद्धा उगवते, त्यामुळे हिला रानभाजीसुद्धा म्हटले जाते. ही भाजी खानदेशात बाराही महिने मिळते. भाजी करण्यासाठी मी एक पाव पोकळ्याची भाजी घेतलेली आहे आणि ती निवडून घेतलेली आहे. भाजी करण्यासाठी मी मोहरी, जिरे, मिरची, धने पावडर, लसूण, तेल इतके साहित्य घेतलेले आहे. आता आपण भाजी करण्यास सुरुवात करणार आहोत. सहसा पालेभाजीला थोडी माती लागलेली असते, त्यामुळे मी आता स्वच्छ दोन तीन पाण्याने पोकळ्याची भाजी धुवून चाळणीवर निथळून घेतलेली आहे आणि नंतर ही भाजी बारीक चिरून घेणार आहे. ही भाजी पचायला सहज आणि सोपी असल्यामुळे ती सहसा बाळंतिणीला दिली जाते, त्याचप्रमाणे आजारी माणसाला सुद्धा दिली जाते. बाळंतिणीच्या आहारात या भाजीचा भरपूर वापर केला जातो. बाळंतिणीला ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत दिली जाते. ही भाजी गरम असतानाच खाल्ली जाते, त्यामुळे तिची चव छान लागते. आता माझी भाजी छान बारीक चिरून झालेली आहे. आता मी बाजूला गॅसवर एका कढईमध्ये तेल तापण्यास ठेवलेले आहे. तेल तापल्यावर त्यात मी सर्वात आधी मोहरीची फोडणी करून घेणार आहे. मोहरी तडतडल्यावर त्यात जिरे, त्याचप्रमाणे लसूण आणि हिरवी मिरची टाकून चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व परतवत असताना मिरची आणि लसूण चांगले लाल होऊ द्यावे, म्हणजे भाजीला चांगला रंग येतो. आता आपली मिरची चांगली लाल झालेली आहे, त्यात मी आता धने पावडर टाकून घेणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली पोकळ्याची भाजी त्यात टाकून चांगले परतवून घेणार आहे.
भाजी चांगली परतवून झाल्यावर त्यात मी आता गरम पाणी टाकून घेणार आहे. नंतर त्यात चवीनुसार मीठ टाकू आणि भाजी झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे चांगली उकळू द्यावी, म्हणजे भाजीला एक चांगली चवही येते आणि भाजीचा रंगही बदलतो. बघा, भाजी आता चांगली उकळून शिजलेली आहे. ती मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. कसे वाटले तुम्हाला हे पोकळ्याच्या भाजीचे पाणी? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.